या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर.
सोलापूरकरांसाठी, विशेषतः महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारच्या सहकार्यानं सोलापूर शहराला शंभर ई बस मंजूर झाले असून त्यातील पहिल्या टप्प्यात तीस अत्याधुनिक ई बस लवकरच सेवेत दाखल होणार आहेत. यामध्ये दहा पिंक रंगाच्या बस फक्त महिलांच्या सुरक्षित आणि सन्मानित प्रवासासाठी असणार आहेत. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी ही माहिती दिली. महिलांना सुरक्षित, आरामदायी आणि विश्वासार्ह सार्वजनिक वाहतूक उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं हा निर्णय महत्त्वाचा मानला जात आहे. या ई बससाठी सत्तावीस कोटी रुपये खर्चून आधुनिक बस डेपो व चार्जिंग सेंटर उभारण्यात येत असून काम अंतिम टप्प्यात पोहोचले आहे. पुढील आठ दिवसात सर्व सुविधा पूर्ण होणार असल्याचं त्यांनी सांगितले. बस डेपो परिसरात महावितरणचं तेहतीस स्लॅश अकरा केव्ही क्षमतेचं उपकेंद्र उभारले जात असून त्यासाठी चार हजार चौरस मीटर जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या उपकेंद्रासाठी नऊ कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. तसेच इतर पायाभूत सुविधांसाठी पंधरा कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून तीन कोटी रुपये खर्चून विद्युत वाहिन्या टाकण्याचे कामही वेगात सुरू आहे. सर्व ई बस चार्ज करण्यासाठी वीस चार्जिंग पॉइंट्स कार्यान्वित केले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यात बस उपलब्ध झाल्यानंतर ज्या भागात नागरिकांना सार्वजनिक वाहतुकीची अधिक गरज आहे त्या भागात प्रथम बस सेवा सुरू केली जाणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले. पर्यावरणपूरक वाहतूक, महिलांसाठी सुरक्षित प्रवास आणि आधुनिक सोलापूरकडे वाटचाल ही ई बस योजना शहराच्या विकासात मैलाचा दगड ठरणार आहे.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.